परळीने लोकशाहीची एकूणच गनिमा ठेवली होती देशभरात त्या परळीमध्ये असं दुर्दैवी आहे हे प्रकार जे ते पण नाही रोहित पवार यांचं जे म्हणणं की परळीमध्ये अशा असा प्रकार घडला मला असं वाटतंय का की हे सगळं घडलेलं आहे आणि आतापर्यंत जेव्हा विरोधी पक्षाचा तो पंधरा आमदार नाही तेव्हाही ते असंच म्हणाल ते त्यांचं ते त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचा आणि त्याला म्हणतात खेड्याच्या भाषेत चिलीन नेसल्याचं दिसते आणि निवडणूक झाल्यानंतर अशा घटना एक रोहित पवार यांनी अशाच पद्धतीचं जे वक्तव्य आणि जे आहे यांच्या संदर्भात पण केलं होतं पैसे वाटले जात आहेत पैसे पकडून देतोय आम्ही अशा पद्धतीचं ट्विट त्यांनी त्याने निवडणुकीत केलं